बघून आणि पुन्हा डोळे लावतो आहे. हा हा सोंग करतो आहे. राजाला राग येते सज्जनो, क्रोध येते आहे राजाला. राजा आपला बाण काढतो आहे आणि त्या बाणाच्या टोकाने तिथे सज्जनो मेलेला सर्प पडलेला आहे, तक्षक पडलेला आहे. तो तक्षक राजा आपल्या बाणाच्या टोकावर उचलतो आहे आणि त्या साधूच्या गळ्यामध्ये टाकतो आहे. आणि राजा निघून जातो आहे सज्जन हो. ही बातमी, हे हे कृत्य, ही बातमी सज्जन हो शमीक ऋषीच्या मुलाला शृंगीला कळते आहे. शृंगीला सांगायला जातात मुलं, शृंगी, अय शृंगी, शृंगीला आवाज देतात सज्जन हो मुलं, अय शृंगी, चला येऊ द्या त्याला. शृंगी येतो आहे सज्जन हो, आपल्या वडिलाच्या गळ्यामधला साप बघतो आहे. शृंगीचा क्रोध अनावर होतो आहे. शृंगी हातामध्ये पाणी घेतो आहे आणि श्राप देतो आहे सज्जन. हा असा हात कर जरा काय, इति लंघित मर्यादम तक्षकम सप्तमेहनि द्रंशयति स्म कुलांगारम चोदितत्तमत्कृतम. ज्याने कोणी माझ्या वडिलाच्या गळ्यामध्ये साप टाकला असेल, आजपासून सातव्या दिवसांनी तक्षक नावाच्या सापाने त्याला सुद्धा दंश करून तो सुद्धा मृत्युमुखी पडो असा श्राप देतो आहे आणि पाणी खाली सोडतो आहे. वडिलाच्या गळ्यामधला साप शृंगी काढतो आहे सज्जन हो. वडील डोळे उघडतात, वडील डोळे उघडतात, वडिलाच्या लक्षात येते आहे
टाक टाकून
वडील समजून सांगतात, शृंगी काय केलं बाळा तू? अरे तो राजा होता, आपल्या दारामध्ये याचना केली त्याने, पण मी समाधीमध्ये गेल्यामुळे मला माहिती नाही आणि तू श्राप दिला. शृंगी महापाप केलं, जा त्या राजाला समजून सांग की तुला सात दिवसात मरायचं आहे, तू काहीतरी उपाय कर. शृंगी जातो आहे सज्जनो, राजाला समजून सांगतो आहे. राजा वल्कल धारण करतो आहे, गंगा गोमतीच्या तीरावर अक्षय वटाखाली जाऊन बसतो आहे आणि ज्याला त्याला विचारतो आहे, अथ पृच्छामि संसिद्धिं योगिनाम परमं गुरु. इथं प्रथम स्कंद समाप्त होतो आहे, द्वितीय स्कंदाला सुरुवात होते आहे सज्जन हो. आणि शुकदेव महामुनीचं आगमन होते आहे. शुकदेव महामुनी राजाला ही भागवतकथा सांगतात. काय सांगतात ते उद्याच्या सकाळच्या कथेमध्ये सांगतात. दहा ते बारा या वेळेमध्ये सर्वांनी यायचं आहे. काय सांगतात ते ऐकायचं आहे. झालेली कथा हनुमंतरायाच्या चरणी, या संस्थेच्या चरणी सेवा समर्पित करूया. सेवेला इथंच पूर्णविराम देऊया. दोन मिनिट भजन होईल.
श्री राधे राधे बोल रे. शांति पावन पुनीत पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है,
दर्श कराने वाला, हरि दर्श कराने वाला
है। सुख करनी ये दुख हरनी, है सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती।
भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती.
ये मधुर बोल सब मंत्र खोल.